मुंबईमध्ये मुंबईत एअरपोर्ट लोडरच्या सहाशे जागांसाठी तब्बल पंचवीस हजाराहून अधिक अर्जदार विमानतळावर पोहोचले. त्यामुळे मुंबई विमानतळावर चेंगराचेंगरीसारखी अक्षरशः परिस्थिती निर्माण झाली होती. मंगळवारी एअर इंडिया कंपनीकडून ही भरती काढण्यात आली होती आणि यावेळी जागेसाठी अर्ज करण्याकरता फॉर्म काउंटरपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवार धक्काबुक्की करताना दिसून आले आणि ही गर्दी इतकी भयानक होती की एअर इंडियाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. आणि या घटनेवरून बेरोजगारीचं भीषण वास्तव पुन्हा एकदा समोर आल्याचं दिसून येते. ही दृश्य कुठल्या यात्रेतली जत्रेतली नाहीयेत, तर ही बेरोजगारांची गर्दी आहे. मुंबई विमानतळावरची ही दृश्य आहेत. एअर इंडियाकडून पदभरती होणार आहे आणि त्यासाठी जाहिरात काढली होती, त्यासाठी फॉर्म देण्यात येत होते. एअर इंडिया कंपनीकडून ही भरती काढण्यात आली आहे. यावेळी जाग या जागेसाठी अर्ज करण्याकरता फॉर्म काउंटरपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवार अक्षरशः धक्काबुक्की करताना दिसले. सहाशे जागा होत्या, मात्र पंचवीस हजारांच्या वर या ठिकाणी तरुण आल्याची बातमी कळती आहे. त्यामुळे बेरोजगारीचं भीषण वास्तव पुन्हा एकदा समोर आलंय.
Zee चोवीस तास.